आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे instant kalakand recipe, तेही फक्त दोन वस्तूंपासून. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे. त्या पॅनमध्ये मी इथं अर्धा किलो पनीर घेतला आहे. हे पनीर मी अगोदरच किसणीने किसून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये कंडेन्स मिल्क टाका. इथं मी चारशे ग्रॅम कंडेन्स मिल्क घेतला आहे. हे कंडेन्स मिल्क मिल्की मिस्ट कंपनीचं आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. कंडेन्स मिल्क पूर्णपणे पनीरमध्ये मिक्स होऊन जाईल तोवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना आपल्याला अगोदरच गॅसवर ठेवायचं नाहीये. हे अगोदर खाली असं पॅन ठेवून सर्व मिक्स करून घ्या. त्यानंतर याला गॅस या पॅनला गॅसवर ठेवा. तर आता इथं मी पॅन गॅसवर ठेवला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि हे कंटिन्युअसली असं मिक्स करत आपल्याला कलाकंदचं मिश्रण इथं तयार करून घ्यायचं आहे. हे कलाकंदचं मिश्रण थोडंसं हलकं म्हणजे ड्राय होईल आणि पॅन सोडेल तोवरच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपलं कलाकंदचं मिश्रण इथं तयार झालं आहे. इथं या मिश्रणने पॅन सोडलंय, याचा अर्थ आपलं इथं कलाकंदचं मिश्रण पूर्णपणे छान असं तयार झालं आहे. आता इथं गॅसची फ्लेम इथं बंद करा. इथं मी एक केक टिन घेतला आहे चौकोनी आकाराचा, त्याला मी बटर पेपर लावलेला आहे आणि त्या बटर पेपरच्या वरतून मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर इथं आवडीनुसार ड्रायफ्रुट्सचे काप टाका. मी इथं पिस्ताचे काप आणि थोडंसं केसर टाकलं आहे. त्यानंतर आपण जे हे के कलाकंदचं जे मिश्रण बनवलं होतं ते मिश्रण मी वरतून टाकलं आहे आणि याला व्यवस्थित असं बघा थापून घ्या. बघा या पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचंय. हे सगळं थापून झाल्यानंतर याला दोन तीन वेळेस असं टॅप करून घ्या आणि एक तासासाठी थंड होण्यासाठी ठेवून द्या. एक तासानंतर तुम्ही थंड झाल्यावर बघणार तर खूप छान असं कलाकंद आपलं हे तयार झालेलं आहे. आणि आता याला केक टिनच्या मधून काढून घ्या. बघा मी इथं केक टिन मधून हे काढून घेतलं आहे आणि छान असं कलाकंद आपलं इथं केक टिन मधून निघालेलं आहे. आता याचे काप करून घ्या. तर बघा खूप छान असं दाणेदार कलाकंद तयार झालं आहे. ही रेसिपी अगदी पंधरा मिनिटात तयार होते. तुम्हाला जर आजची रेसिपी ही आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा.